गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये लालनगर परिसरामध्ये कट्ट्यावर बसले असताना व पूर्व वैमनस्यातून सौरभ कांबळे याच्यावर प्राणघातक हल्ला झाला होता. यामध्ये तीन अल्पवयीन मुलांसह रेकॉर्डवरील अलोक देवर्षी ह्या गुन्हेगाराला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. अलोक देवर्षी याला आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. अधिक तपास गावभाग पोलीस करत आहेत. इचलकरंजी शहरातील लालनगर परिसरामध्ये सौरभ कांबळे याचा काही दिवसांपासून एका मित्राशी वाद झाला होता. वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं होतं, पण काही त्याच्या मित्रांनी हा वाद मिटवला होता. पण हा राग मनात धरून बसलेल्या त्याच्या मित्राने लालनगर परिसरामध्ये सौरभ कांबळे हा सायंकाळी पाचच्या सुमारास कट्ट्यावर बसला होता. तिथे असणाऱ्या सौरभ कांबळेवर तीन ते चार जणांनी पाठीत चाकूने वार केले व त्याला जखमी केलं व तिथून चार आरोपी पसार झाले. आरोपी कांबळे याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी तपासाची चक्रे हलवून आरोपींना आठ तासाच्या आत गजाआड केलं. यामध्ये तीन अल्पवयीन मुले तसेच रेकॉर्डवरील गुन्हेगार आलोक देवर्षी याला अटक करण्यात आली. त्यांनीही खुनी हल्ला का केला याची कबुली दिली आहे. तर तीन अल्पवयीन मुलांना बालसुधारगृहात पाठवण्यात आलंय. तर आज रेकॉर्डवरील आरोपी आलोक देवर्षी याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. अधिक तपास गावभाग पोलीस करत आहेत. वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.